नमस्कार मित्रो, जय माणुसकी, जय गाडगे बाबा. आज गेल्या 8 ते 9 वर्षापासून नंददीप फाउंडेशनचं सेवारथ हा बेघर, निराधार, निराश्रित मनोरुग्णांसाठी अविरत चालतो आहे आणि यवतमाळ येथे समर्थवाडी नगरपालिका शाळा क्रमांक 19 येथे हा प्रकल्प सुरू आहे. गेल्या 3 वर्षापासून नंददीप फाउंडेशनचा हा उपक्रम या शाळेमध्ये, बंद पडलेल्या शाळेमध्ये हा उपक्रम सुरू आहे. आज जवळपास 750 बेघर बांधवांना त्या ठिकाणी निवारा देण्यात आलेला आहे आणि निवारा दिल्यानंतर त्यांच्यावर उपचारसुद्धा झालेले आहेत आणि 600 बेघर बांधव बरे होऊन संपूर्ण भारतभर, नेपाळ, बांगलादेशपर्यंत त्यांना बरं करून त्यांचं पुनर्वसनसुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि आनंदाची बाब अशी आहे की पुसदमधले सुद्धा काही मनोरुग्ण काही बसस्टँड परिसरामध्ये असायचे, ज्याचे केस वाढलेले, ज्याचे अंग कपडे भरलेले, अत्यंत मळकट अवस्थेमध्ये या ठिकाणी आदरणीय गजभाऊ जाधव माणुसकीची भिंत यांना दिसले आणि त्यांनी फोन केला की असे असे रुग्ण या ठिकाणी आहेत आणि तात्काळ नंददीप फाउंडेशनची टीम भाऊंच्या हाकेला ओ देऊन या ठिकाणी आली आणि त्या बेघर बेवारस मनोरुग्णाला त्यातून आपल्या नंददीप फाउंडेशन इथे नेण्यात आलं आणि साक्षात त्या बेवारस जो पेशंट आहे, या मानसिक रुग्ण जो ज्याला गावसुद्धा माहीत नव्हतं, आजही एक पेशंट आहे जो चव्हाण नावाचा, जो बसस्टँडच्या पलीकडे त्या भागात राहायचा, अत्यंत मळलेले कपडे आणि उष्ट फेकलेला तो अन्न खात होता. परंतु त्या दिवशी गजभाऊसोबत आम्ही त्या पेशंटला घेतला आणि आज तो निवारा केंद्र येथे त्या पुनर्वसन त्याचा करण्यात आलेला आहे. त्याचा घराचा पत्ता लागत नाही, त्याला घरसुद्धा अजून आठवत नाही, 3 वर्ष त्याला झालेलं आहे. परंतु तो आपल्या नंददीप फाउंडेशन ते निवारा त्याला दिल्यानंतर आज तो त्याच्यावर उपचार झाले आणि उपचार झाल्यानंतर आज तो त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्डचं कामसुद्धा करतो आहे. त्याचं पुनर्वसन झालेलं आहे. आनंद आहे की आमची माणुसकीची भिंत पुसद नंददीप फाउंडेशनसोबत काम करते आहे, त्याबद्दल आमचे माणुसकीची भिंत व टीमचे मनापासून आभार. अजून ही सेवा अविरत चालत राहणार आहे. लवकरच यवतमाळ येथील दानशूर व्यक्तिमत्व ज्यांनी 3.5 एकर जागा 55 लाख रुपये खर्च करून नंददीप फाउंडेशनला दान केलेली आहे, त्या ठिकाणी हजारो बेघर मनोरुग्णांचा पुनर्वसन केंद्र, निवारा केंद्र त्या ठिकाणी उभं होत आहेत. आज आम्ही त्या ठिकाणी सध्या तात्पुरतं टिनाचं शेड उभं केलेलं आहे. त्या ठिकाणी 100 बेघर बांधवांना निवारा दिलेला आहे आणि 100 बेवारस महिला ज्या त्या यवतमाळच्या जुन्या सेंटरवर आहेत, असे 200 पेशंट आज नंददीप फाउंडेशन ते निवारा घेतात आहे. लवकरच त्या ठिकाणी सुद्धा आपण पक्कं बांधकाम करणार आहोत. ज्या निराधारांना, ज्यांना मानसिक रुग्ण, ज्यांचं मानसिक संतुलन हरवलेलं आहे, अशा खऱ्या गरजूंना नंददीप फाउंडेशन निवारा देईल. आणि माणुसकीची भिंतचा जेव्हा जेव्हा फोन येईल, जेव्हा जेव्हा गजभाऊचा फोन येईल की या ठिकाणी बेवारस मनोरुग्ण याला आधाराची गरज आहे, त्या त्यावेळेस नंददीप फाउंडेशन नक्कीच या ठिकाणी येऊन त्या बेघर बांधवाला निवारा देईल, उपचार करेल आणि उपचार करून त्याला त्याच्या जिथं घर असेल त्या ठिकाणी सोडण्यात येईल. कोणाचे हात सडलेले असतात, कोणाचे पाय सडलेले असतात, किडे पडलेले असतात, ते सुद्धा बेवारस पेशंट जे रस्त्यावर पडलेले असतात, ज्यांना कोणीही जवळ करत नाही, अशा बेघर बांधवांनासुद्धा निवारा देण्यात येतो, त्यांच्यावर उपचार केले जातात. यवतमाळातील 22 डॉक्टर आपल्या नंददीप फाउंडेशनशी जोडलेले आहेत. नामवंत डॉक्टर आहेत. मानसोपचार तज्ज्ञ doctor Shrikant Meshram, doctor Kawalkar sir, doctor Prashant Kasare sir, असे अनेक doctor, doctor Kavita Borkar madam, doctor Rakhonde sir, असे अनेक डॉक्टर नंददीप फाउंडेशनशी जुळले असल्यामुळे या बेघर बांधवावर उपचार प्रॉपरली उपचार केला जातो आणि उपचार केल्यानंतर ते पेशंट बरे होतात आणि बरे होऊन घरी जातात. मागं आपण बसस्टँड परिसरामध्ये जो फिरत होता, ज्याची दाढी वाढलेली, केस वाढलेले होते आणि तो मध्य प्रदेश राज्यातला निघाला आणि त्याला सुखरूप घरपोच पोहोचवण्यात आलं. जेव्हा मी तो फोटो घरी पोहोचल्यानंतर गजभाऊंना पाठवला की भाऊ हा घरी पोहोचलेला आहे, फार आनंद झाला. गजभाऊंनासुद्धा मन भरून आलं, गजभाऊंचंसुद्धा. गजभाऊ म्हणे मला खूप आनंद होता की एका व्यवहारच जो पुसद शहरामध्ये बसस्टँडमध्ये फिरायचा, ज्याला फेकलेलं अन्न खायची ज्याचा वेळ होती, आज तो त्याच्या परिवारामध्ये गेलेला आहे. परिवारात गेल्यानंतर परिवारातील लोकंसुद्धा अश्रूंनी त्यावेळेस गाळले होते, त्यांचेसुद्धा अश्रू अनावर झाले होते. ज्या भटकलेल्या, ज्यांना घरसुद्धा माहीत नसते, ज्यांना आपलं नावसुद्धा माहीत नसते, अशा निराधारांना आधार देऊन त्यांचं पुनर्वसन करणारी ही सामाजिक संस्था नंददीप फाउंडेशन. आणि या नंददीप फाउंडेशनला आपण माणुसकीची भिंत व टीम या ठिकाणी गजभाऊ जाधव आहे, रुग्णमित्र सेवक आदरणीय दादासुद्धा या ठिकाणी आहेत. या सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण एकट्या माणसाने ही सेवा केली जात नाही, तर असे काही हात नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी असल्यामुळे ही सेवा अविरत चालते आहे आणि ही अविरत अखंड चालत राहणार आहे. 1000 मनोरुग्ण आपला निवारा केंद्रावर निवारा घेतील, उपचारही घेतील आणि भविष्यात पुनर्वसनसुद्धा केलं जाणार आणि भारतभरातून आपल्या निवारा केंद्रावर येथे निवारा घेण्यासाठी पेशंट येतात. आज सध्या विदर्भामध्ये नंददीप फाउंडेशनचं एकमेव निवारा केंद्र आहे, नागपूरमध्ये सुद्धा नाही. आणि यासोबतच आज जुळले त्याबद्दल सगळ्याचे मनापासून धन्यवाद.